अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिल्लासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजले खोप्यात जसा झुलता बांगला. तिचा पिल्लामंदी जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची इवलीशी चोच तेच दात तेच ओठ. तुले दिले रे देवानं दोन हात दहा बोट. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिल्लासाठी तिनं झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. बहिणाबाई चौधरी यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. त्यांना शालेय शिक्षण मिळाले नव्हते. घर, आपल्या भोवतालचा परिसर, कुटुंबीय व सहवासात आलेल्या अन्य व्यक्ती यांतून त्यांची कविता फुलत गेली. अस्सल अहिराणी बोलीत लिहिलेल्या त्यांच्या कवितेत जीवनातील अनुभवांचे चित्रण आढळते. खोप्यामधी खोपा ही कविता त्यांच्या बहिणाबाईची गाणी या संग्रहातून निवडली आहे. सुगरण पक्षाची मादी आपल्या पिल्लांसाठी फार सुबक घरटे विणते. या पाखरापासून माणसाला खूप काही शिकता येईल असा विचार कवयित्रीच्या मनात येतो. ही कविता माझ्या खूप खूप जवळची आहे. एक आई आणि तेही नोकरी करणारी आई. हीही कुठेतरी त्या सुगरण पक्ष्यांसारखीच असते, नाही का? ती सुगरण पक्षिणी जशी आपल्या पिल्लांना घरट्यात एकटं सोडून उंच उंच आभाळात पिल्लांसाठी दाणा पाणी शोधत हिंडते, तशाच आम्ही नोकरी करणाऱ्या आया. मग आमचंही मन कुठेतरी आमच्या पिल्लांमध्ये अडकलेलं असतं आणि आम्हीच आमच्या मनामध्ये गाऊ लागतो. पिलं निजले खोप्यात जसा झुलता बंगला. तिचा पिल्लामंदी जीव जीव झाडाले टांगला.
बहिणाबाईंच्या अशाच सुंदर सुंदर कवितेचा आस्वाद आपण यापुढेही गमभन या मराठी भाषेच्या कार्यशाळेच्या माध्यमातून सतत घेत राहू. तोवर भेटत रहा. धन्यवाद.